तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Roha star सिरीजमध्ये. तर मित्रांनो, आपण आज अशा स्टारकडे आलोय ज्यांनी रोहा तालुक्याच नाही तर रायगड जिल्ह्यात तबाही मचवले आणि तो थ्री सिक्स्टी नावाने सुद्धा प्रचलित आहे. असा हा रोहाचा लाडका राणादा. तर राणा, या क्रिकेटमध्ये तबाही करायला किंवा तबाही मचवायला तू कधीपासून सुरुवात केली? म्हणजे क्रिकेटची सुरुवात कधीपासून झाली तुझी?
दहावीला होतो, शाळेमध्ये चाललेलो, तेव्हा टीममध्ये काहीतरी प्लेअर कमी होते. मग मी मला बोलले चल की खेळायला. वर्सेमध्ये मॅच होती तेव्हा मला मी काहीतरी तीन चार कॅच घेतल्या होत्या.
आवडता बॅटिंग पार्टनर कोण आहे?
बॅटिंग पार्टनर नयन जोशी.
नयन जोशी.
सांगत असतो की असा खेळ तसा खेळ. पहिल्या बॉलला बोलतो दोन सिक्स मार, नंतर दोन मारले का अजून दोन मार, <laughs> असं बोलतो.
अच्छा,
म्हणजे आवडतो त्यासोबत खेळायला.
हा तबाही नाव तुला कुठून पडला?
तबाही नाव दहावीर चषकापासून पडला, तिथपासून चांगला खेळत आलो.
असा लेजंडरी खेळाडू की त्याच्याकडे बघून तू Cricket खेळायला शिकलास.
आमच्या गावातला विनायक मोरे म्हणून आहे, त्या त्याच्याकडे बघून शिकलो.
हा. क्रिकेटमधील अशी एक गमतीदार तुझी गमतीदार घडलेली गोष्ट कुठली आहे?
गमतीदार म्हणजे असं आत्ताच रिसेंटली झालेली रबर बॉलची टुर्नामेंट होती, तिथे मी रन धावता धावतानाच प विकेटवरच पडलो होतो <laughs> तेव्हा ती जर. आणि अजून मी काय बॅट वगैरे विसरूनच जातो घरून, घाईघाईत मॅच लागली का घाईघाईत निघतो.
मग तू बॅट कुणाची वापरतोस?
बॅट अशीच कोणाची पण घेतो.
तुला कुठल्या मोठ्या प्लेअर सारखं बनायला आवडेल?
मला आकाश सारखा बनायला आवडेल. तो सेन्सिबल खेळतो, चांगला चांगला म्हणजे सगळीकडे बॉल येईल तसा खेळतो.
तुला स्वप्नातली कुठली मोठी टुर्नामेंट खेळायला आवडेल?
रायगड प्रीमियर लीग तर खेळतोयच मी, दोन तीन तीन वर्ष झाली. पण मला बिग बॅश धमाका भिवंडीला होते, ती खेळायला आवडेल.
हां,
मस्त मोठं टूर मोठी टुर्नामेंट असते.
ॲज अ कॅप्टन म्हणून तुला रोहा तालुक्यातील जर प्लेअर सिलेक्ट करायचे तुला सांगितलं तर तू कोण तीन बॅट्समन, दोन बॉलर आणि दोन ऑलराऊंडर घेशील?
तीन बॅट्समन, एक अमित नक्ती, दुसरा प्रेम कदम, तिसरा तिकडे सौरभ विचारे.
आणि दोन बॉलर
दोन बॉलर निशी कर्णेकर आणि स्वराज देवले,
आणि दोन ऑलराऊंडर.
करण कटोरे आणि रोहन सानप.
क्रिकेटसाठी जास्तीत जास्त सपोर्ट कोण करतो?
क्रिकेटसाठी सपोर्ट आमच्या गावातील अमोल ढमाले आहेत आणि संदेश मोरे. त्यांनी आम आमची वाईट परिस्थिती होती तेव्हा, आम्हाला कोण पण येऊन हरवायचे तेव्हा आम तेव्हा त्यांनी जाम एंट्र्या केल्या आमच्या, म्हणजे खूपच एंट्र्या केल्या. संभ्याची टुर्नामेंट असेल, रोहात पहिले तीस तीस हजार व्हायचे, असोसिएशन वगैरे काय नव्हते तेव्हा, तीस हजार व्हायचे, तीन हजार रुपये एंट्री ते स्वतःच्या खिशातून काढून द्यायचे. त्यांनी सपोर्ट केला, त्यांचं त्यांना आम्ही विसरू शकत नाही कधी. ते नसते तर आमची टीम एवढी वर आले नसतं, आम्हाला चान्सच कोण नसतं दिला, म्हणून त्यांच्यामुळं आम्ही आता इथपर्यंत आहोत.
आर सी बीने फायनल मारली ह्या सी I P एलला आणि त्याबद्दल तू बॅनर वगैरे लावलेस, तर त्याबद्दल काय सांगशील?
हां हां सतरा वर्ष आम्ही जाम स्ट्रगल केला होता. म्हणजे मुंबईने फायनल मारली, आमच्या पायाखाली येऊन फटाके फोडायचे, काय काय करायचे गावात येऊन, खूप आम्हाला सतवला होता. त्यामुळे त्याचा राग होता, खूपच राग होता. आणि आर सी बीसाठी आम्ही लॉयल आहोत आणि असू पुढे म्हणून बॅनर काय बॅनर आम्ही आधीच दिला होता. हारले असते तरी चालला असता, बॅनर फुकट गेला असता तरी चालला असता, पण या मुंबईवाल्यांना दाखवायचा होता.
<laughs> आणि त्या तुझ्या आर मी असं बोलत नाही आता मुंबई म्हणून, बाकीच्या सगळ्या विरोधकांना काय सांगशील तू?
बाकीच्या विरोधकांना सांगू की एक टीम जास्त हारत असेल तर तिला जास्त म्हणजे कमी लेखायची नाही, ती कधी ना कधी तरी वर येणार. जशी आमची टीम होती वाघेश्वर रोड खुर्द, जाम स्ट्रगल केला आम्ही. एका दिवसात दोन वेळा क्वालिफायला हरवलो होतो, मेंदलेवर आणि गौलवाडीला. एका दिवसात दोन वेळा रडलो होतो त्या त्या दिवशी. आणि आता म्हणजे आता आमचा असं आहे की आम्हाला समोर घाबरतात खेळायला.
तर तू कधी कोणाला स्लेजिंग केली असं तुझा किस्सा आठवतोय काय?
मी स्लेजिंग केली होती, आत्ताच झाली कोकणला पन्नास हजाराची टुर्नामेंट, तिथे स्लेजिंग केली होती स्वराज देवलेला, पण ती स्लेजिंग माझ्यावरच उलटी पडली.
हा.
<laughs> असा किस्सा झाला होता. मी त्याला बोलतो याला काय नाही येत, मारताना नाही, त्याला काय नाही, असाच आहे, नकली प्लेअर आहे. आणि त्याने तीन बॉल तीन सिक्स मारले आणि चौथ्या बॉलला बॉल फुटला, नाहीतर तो पण सिक्स होता. <laughs> अशी स्लेजिंगची झाली, हा उलटी फिरली.
म्हणजे स्लेजिंग तुझी तुझ्याच उलटी फिरली. तर रोहामध्ये मोठ्या मोठ्या टुर्नामेंट होतात आणि ते आयोजक आयोजन करतात, त्या आयोजकांबद्दल काय सांगशील?
आयोजनाबद्दल बोलायला गेलं तर रोहात मोठ्या मोठ्या टुर्नामेंट होतात, त्यात चांगले धावीर चषक ते तुषार शिंदे आयोजन करतात, चांगलं आयोजन करतात. आणि आर टी पी एल बघायला गेलं तर राजू केलकर, तेजस नरे चांगलं आयोजन करतात. जर त्यांनी आयोजन अशा टुर्नामेंटच झालं नाही तर बारीक प्लेयर मोठे होऊ शकतच नाही. मोठे प्लेयर काय करतात, इकडे तिकडे जातात, कॉल येतात, पण जे ज्यांना खेळायला भेटत नाही बाहेर त्यांना ह्या रोहातल्याच टुर्नामेंटचाच आधार असतो. हे सगळं आयोजन करतात त्यांचे मी धन्यवाद मानतो.
Rana, तुझा क्रिकेटमधील अविस्मरणीय क्षण कुठला?
अविस्मरणीय क्षण म्हणजे इथे आम्ही धावीर चषकला दोन हजार वीसला फायनल मारली होती, तेव्हा मला मॅन ऑफ the series भेटलेली. अजून रोहामध्ये कोणी फायनल नाही मारले, ते आम्ही आगरी बॉईज रोडने मारले होते.
अच्छा.
आणि तेव्हा तालुका अपचे उरण उरण फायनल सेमीला आलेले आहे ते उरण, त्यात आयकॉन सुमित ढेकले होता, त्यांना आम्ही हरवलेले. आणि खास करून त्यात आम्ही सात चारच्या फॉर्मॅटमधून गेलेलो आणि त्यात चार आयकॉन होते, ऋतिक सालुंके, सिद्धू मोरे, निलेश मस्कर आणि अल्पेश पाटील. आमच्या गावातलाच अल्पेश पाटील.
हां. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की त्यावेळेला त्यांनी फायनल मारली आणि रोहातलेच चार आयकॉन घेऊन त्यांनी फायनल मारली ओपनच्या लॉटला आणि त्या टुर्नामेंटला राणाला सिरीज भेटलेली आणि तो इंजुर असून खेळला आणि सिरीज कमवली. तर Rana, तुला घरातून तुझ्या क्रिकेटसाठी किती सपोर्ट आहे?
घरातून सपोर्ट पप्पांचा जास्त असतो. अं, कुठली मॅच असेल तर कंपनीमध्ये जा सकाळी, नंतर ये वाटल्यास मॅच खेळायला, असं सपोर्ट फुल असतो पप्पांचा. आणि ग्राउंडवर पण आले का पैसे वगैरे लावतात, मलाच नाही सगळ्यांना लावतात.
तुला बॅटिंग करताना कुठल्या पोझिशनला खेळायला जास्त आवडतो?
मला असा असा काय नाही की opening, one down, cut down, मला मॅचच्या सिच्युएशननुसार कॅप्टन पाठवेल तसा आवडतो. म्हणजे म्हणजे एक हावरा एक हावरा बोलता येणार नाही, म्हणजे काय कधी गरज असेल टीमला, मला माझा असं असतं की टीम जिंकायला पाहिजे, बाकी काय नाही. बॅटिंग नाही भेटली तरी चालेल, असं काय नाही की बॅटिंगसाठीच मी जातोय की बॉलिंगसाठी जातोय, असं काय नाही.
हां. ह्या कॉमेंट्री क्षेत्राकडे कसा वळलास?
कॉमेंट्री क्षेत्राकडे असं काय नाही, पण मला समोरच्या टीम अशा असतील ना की हसी मजाकवाल्या यांची उडवली तर काही बोलणार नाही, मग अशांची उडवायला मला मजा येते. म्हणजे असे आपले मित्र असतील समोर खेळणारे, त्यांची उडवायला मला मजा येते, म्हणून माईक हातात घेतो, डायरेक्ट स्वतःहून घेतो.
तो इंग्लिश कॉमेंट्री पण करतो, ती कशी काय जमते?
इंग्लिश कॉमेंट्री आपला काय पण बोलायचा.
ह्या आपल्या Roha tennis cricket official या पेजबद्दल काय सांगशील?
Roha tennis cricket लहान मोठ्या मुलांना म्हणजे असं मोठा करायचा प्रयत्न करतोय आणि ते बघत नाही की हा मोठा आहे, हा प्लेअर छोटा आहे, सगळ्यांच्या व्हिडिओ हे फोटो वगैरे टाकत असतात, म्हणून त्यांना सल्यूट आहे आपला.
तर मित्रांनो, हा होता तबाही मिस्टर थ्री सिक्स्टी आणि तुमचा लाडका राणादा. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.